नाशकामध्ये गणेश गीते यांच्या कार्यकर्त्यांवर हल्ला झाला असून खासदार सुप्रिया सुळे यांनी त्यांची दखल घेत कठोर कारवाईची मागणी केली आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नाशिक पूर्व मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार गणेश गीते यांच्या कार्यकर्त्यांवर हल्ला झाल्याचा धक्कादायक प्रकार घडला असून आपल्या चार चाकी वाहनातून मतदार पावत्या वाटप करत असताना हा हल्ला झाला. या प्रकरणी स्वतः उमेदवार गणेश गीते यांनी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्याकडे तक्रार दाखल करत माझ्या कुटुंबाला आणि कार्यकर्त्यांना संरक्षण द्यावं अशी मागणी केली आहे. घटनेची खासदार सुप्रिया सुळे यांनी दखल घेतली असून त्याबाबत संबंधितांवर तातडीने कठोर कारवाई करावी, त्याचबरोबर पक्षाच्या कुठल्याही पदाधिकारी कार्यकर्त्यांवर अशा प्रकारचा हल्ला झाला तर याचे उत्तर राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना द्यावं लागेल असं सांगत विरोधकांवर जोरदार निशाणा साधलाय. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष गजानन शेलार, शिवसेना ठाकरे गटाचे महानगर प्रमुख विलास शिंदे, शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते दत्ता गायकवाड, श्रमिक सेनेचे मामा राजवाडे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
की महाराष्ट्रातलं अतिशय सुसंस्कृत असं शहर म्हणजे आपलं Nashik आहे. Nashik मध्ये नेहमी लोक शिक्षणासाठी, व्यवसायासाठी एक आदर्श गाव म्हणून आम्ही Nashik शहराकडे बघतो.
आवाज येणं महत्वाचं आहे माझ्या भूमिका.
आणि आज Nashikमध्ये एक धक्कादायक गोष्ट झाली आणि पहिल्यांदा नाही, या आठवड्यात तिसरी का चौथी घटना आहे. आमच्या उमेदवारांच्या आई पहिलं त्यांच्यावर हल्ला झाला आणि हे दुर्दैव आहे, मला भाष्य करावं लागतंय की अतिशय खालच्या पातळीची भाषा त्यांच्याबद्दल वापरली गेली.
अरे आवाज बूम नाही येत.
त्यानंतर आमचे कॅन्डिडेटचे भाऊ गोकुळ, आज गोकुळच्या वर हल्ला झाला. त्यांनी तातडीने पोलीस बोलवून गेले, पोलीस आले. पोलीस आल्यानंतरही आमच्या या गोकुळच्या गाडीवर हल्ला केला. एवढी हिंमत येते कुठून हो? काय चालली गुंडागर्दी? तुमच्या बाजूच्या लोकांनी आमच्या लोकांवर आज हल्ले करायला सुरू केली. आमच्या या गोकुळला काय झालं असतं तर कोण जबाबदार आहे? काय दाखवलं असतं? मी कसं बोलले असते ताईंची? आणि काय करत होते? फक्त ताई आणि गोकुळ शांततेच्या मार्गाने संविधानाच्या चौकटीत राहून प्रचार करत होते. ही आमची चूक. आम्ही सत्याच्या मार्गाने चालतो, संविधानाच्या मार्गाने चालतो, ही आमची चूक.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवड्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.